की एकाहत्तराव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आलं पाहिजे. आज मी रत्नागिरीला न जाता इकडे आलो, आता इथनं मी लातूरला चाललोय कारण बीडला कार्यक्रम आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्याच्या करता मी आलेलो होतो.
बदलापूरची घटना दुर्दैवी आहे, मात्र जे आंदोलन झालं ते विरोधकांचं प्रेरित होतं असंही म्हटलं जातं, राजकीय प्रेरित होतं.
हो का, मी मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं, त्या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल ते बोलतील. असल्या ह्या नराधमांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होता का नाही. एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे. म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे बघा.
तशा पद्धतीचा कायदा आपण विधानसभेत तयार करण्याचा प्रयत्न.
त्यामध्ये आपण जरी केला तर हा कायदा केंद्राने करायचा असतो, आम्ही शिफारस शेवटी केंद्राला करत असतो. मागं तुम्हाला आठवत असेल, आपण शक्ती कायद्याच्या बद्दल बराच मागच्या सर, सरकारमध्ये आम्ही प्रयत्न केला. आमचे काही लोक आम्ही शेजारच्या राज्यामध्ये तो कायदा केला, ते बघायला सांगितलं, जॉईंट सिलेक्ट कमिटी केली. कारण काय होतं, फार म्हणजे तुम्ही मलाही आवडत नाही, काही लोक म्हणतात नाही दादा मुलींनी उशीर झाल्यावर बाहेर पडू नये, मुलांनी पडावं आणि मुलींनी पडू नये असं कसं? कुणालाही तुम्ही जे मुलांना नियम लावतात त्याच मुलींना नियम लागले पाहिजे. आणि त्यांनी बाहेर पडायचं नाही का तर त्या मुली आहेत. आपण मुलींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हाच आपण सगळ्यांनी बदलला पाहिजे. तर त्याही समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे. स्त्री असेल, मायमाऊली असेल, बहीण असेल, मुलगी असेल, या पद्धतीनं झालं पाहिजे. आणि मी आता त्याच्यामध्ये लगेचच तिथले जे सी पी आहेत त्यांना सांगितलेलं होतं, मला ती बातमी झाल्या झाल्या कळाली. मी म्हणलं हे अजिबात म्हणजे दोन दिवसापूर्वीची गोष्ट, डुमरे म्हणून तिथं सी पी आहे, म्हणलं डुमरे याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप होता कामा नये आणि इतकी तातडीनं एवढी कडक ॲक्शन घ्या आणि तितकं फास्ट फास्टॅग वर ते घेऊन आपण या सगळ्या गोष्टी करायच्या. पण काल मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी दोघांनी ते जाहीर केलेलं आहे. आज आता पुन्हा आम्ही एकत्र आहोतच, त्यावेळेस पण मी बोलू.
लाडकी
विरोधकांनी राजकारण करू नये असं वाटतं.
मी मी ऐक, मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, मी काय म्हणतो मला विचारा ना, दुसरे हा असं म्हणला, तो तसं म्हणला, तो तसं म्हणला, मला काय करायचंय? मला माझ्या पुरते प्रश्न विचारा, मी ठरवलेलं आहे. विरोधकांनी काही बोललं तर आपल्याला आपली भूमिका स्पष्ट. आता मी माझी भूमिका अभिष्ट चिंतन सोहळ्यात होता तरी तिथं मांडली ना.
लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसाठी निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत असं विरोधक आरोप करत आहेत.
हे का, याला हे दादांत चुकीचं आहे. निवडणूक केव्हा घ्यावी मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी नवीन सरकार अस्तित्वात आलं, त्याला पाच वर्ष व्हायच्या आत पुढचं सरकार अस्तित्वात आलं पाहिजे, असा नियम आहे. असं पाच वर्ष. आता आपलं सरकार त्यावेळेस आलेलं होतं महाराष्ट्रातलं सत्तावीस का काहीतरी नोव्हेंबरला, बरोबर ना, सत्तावीस का अठ्ठावीस नोव्हेंबरला. तर सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत नवीन सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातनं निवडणूक आयोग ठरवेल, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना स्वायत्तता दे, आम्हाला काही बोलायचा पण अधिकार नाही.
आधी महिला आणि आधी
सूचना करता येतात, वेगवेगळ्या पद्धतीनं काही मागणी करता येते, त्या सगळ्यांचा आम्ही आदर करतो आणि त्याच्यातल्या ज्या सूचनांचं स्वागत केलं करून पुढे जाण्याची गरज असेल तसं आम्ही करू.
बदलापूर सारख्या घटनेत विरोधक असतील किंवा नागरिक असतील यांना काय संदेश तुम्ही द्याल?
मी मगाशी भाषणात काय सांगितलं शेवट, की हे जे काही भेदभाव आपण करतो हाच मुळात चुकीचा आहे. त्यामध्ये प्रत्येकाला व्यवस्थितपणे ह्याच्यात एक केलं पाहिजे, कायदा इतका कडक केला पाहिजे, पुन्हा मी सांगतो इतका कडक कायदा केला पाहिजे की ज्या नराधमाने ज्या व्यक्तीने केलेलं आहे त्या व्यक्तीला पुन्हा तसं करण्याच्या करता धाडस नाही, परत करताच आलं नाही पाहिजे, अशा गोष्टी केल्या पाहिजे.
Thank you दादा.
पाहिजे असताना.